मकाचं तर काय होत नाही, कारण उभं पीक आहे बरं का साहेब हे. मकाचं तर काय होणार नाही.
ए, होत नाही म्हणजे पाटलाचं म्हणजे गरीब असून तुम्ही करता आणि शेतकऱ्याचं तुम्ही करत नाही काय? तर 2 कोटीच्या ग्रामपंचायतचा सदस्य आहे बिनविरोध मी. आणि होत नाही म्हणजे
शांत राहा तुम्ही, शांत राहा.
मेंबर शांत राहा, आपल्याला
सगळ्यांचं पंचनामा
होत नाही म्हणजे ह्याचं
दिवाळी करायची आमदार.
करायचं चालू आहे.
करून टाका तुम्ही.
पंचनामा आम्ही करतोय, उभं पीक आहे, ह्याचं होत नाही.
बरोबर आहे ना, पण ह्याचं नाश आहे ना ह्याचं.
हा, फोन आलता आम्हाला. ते एक मेंबर येणार आहेत. एक शेतकऱ्याचा एक पंचनामा काय राहिलाय म्हणत होते.
बर बर बर.
येणार आहेत मेंबर एक.
ते मगाशी भेटलेले का तुम्हाला?
हा, मग.
चेअरमन, दूध घ्या एवढं. हॅलो, रानातच आहे. शेतकरी मित्रांनो, आता जो तुम्ही ट्रेलर बघितला ह्याचा पूर्ण भाग रविवारी ठीक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता आपल्या Farming with Akash ह्या यूट्यूब चॅनलवर आपण पूर्ण एपिसोड टाकणार आहोत. तर ह्या एपिसोडमध्ये आपण शेतकऱ्याच्या जीवनातील काही प्रसंग मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याचा थोडासा ट्रेलर बी आपण आपल्या यूट्यूब चॅनल अपलोड केलेला आहे. तर आपल्या इंस्टाच्या बायोमध्ये लिंक आहे आपल्या यूट्यूब चॅनलची, नाहीतर तुम्ही यूट्यूबवर जाऊन Farming with Akash जरी सर्च केलं तर तिथं तुम्हाला आपलं यूट्यूब चॅनल दिसणार आहे. तर तुम्ही जाऊन नक्की ट्रेलर बघा आणि आपण रविवारी टाकणार आहे एपिसोड. त्या एपिसोडवर तुमच्या नक्कीच प्रतिक्रिया कळवा की तुम्ही एपिसोड कसा झाला. जास्तीत जास्त एपिसोड आपल्या फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्कीच सांगा आपला एपिसोड कसा झाला. जय जवान, जय किसान.